एकनाथ सोनाजी गव्हाणे परभणीवरून आलेले. निर्भय महाराष्ट्र पार्टीचा डंका संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. एकनाथ सोनाजी गव्हाणे परभणीवरून आलेले आहेत. किशोर कांदे संभाजीनगर, छत्रपती संभाजी महाराज नगरवरून किशोर कांदे आलेले आहेत. दिगंबर जाधव पैठणवरून आलेले आहेत. दिगंबर जाधव पैठण. धम्मपाल जावळे बीडवरून आलेले आहेत. सुधाकर राऊत आलेले आहेत संभाजीनगरवरून. गोपी काजळे बीडवरून आलेले आहेत. गणेश कोलाटे आंबेजोगाईवरून आलेले आहेत. त्याच्यानंतर विनोद माधवराव जाधव हे पळसेचे नाशिकवरून आलेले आहेत. संजय मधुकर जडे, नंदकुमार रघुनाथ पगार हे देवळावरून आलेले आहेत, सटाणा देवळा. त्याच्यानंतर महेंद्र देवरे हे त्र्यंबकेश्वरवरून आलेले आहेत. नितीन मोकळ हे नाशिकवरून आलेले आहेत. एकेकाने या, घाई करू नका, सगळ्यांनी या. व्यवस्थित प्रत्येकाने पक्षप्रवेश करा, फोटो काढा, मग पुढे जा. घाई नाही आहे, आरामात करा. व्यवस्थित प्रत्येकाने टोपी घालून पक्षप्रवेश करा. तुषार निकम सर गुलाब पुष्प देत आहेत त्या ठिकाणी. नितीन मोकळ आहेत, उपनगरवरून आलेले. राजू माळवे पंचवटी. विजय रमेश देशमुख चाळीसगाववरून आलेले. भगवान विनायक आंग्रे हे पेठरोडवरून आलेले आहेत. तर सगळ्यांचं निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये आपलं स्वागत आहे. मी पुन्हा एकदा नाव घेतो. प्रमोद बोंद्रे आलेले ठाण्यावरनं. सदानंद शेलार हे कल्याणवरून आलेले आहेत. गजानन बुंद्रे हे पातूर अकोलावरून आलेले आहेत. गजानन मालेकर हे बुलढाण्यावरून आलेले आहेत. आशिष मिरकुटे हे कल्याणवरून आलेले आहेत. ज्येष्ठ समाजसेवक, अल्पसंख्याक अध्यक्ष जास्कीबाई खलिफा हे टिटवाळ्यावरून आलेले आहेत. एकनाथ सोनाजी गव्हाणे हे परभणीवरून आलेले आहेत.
जय शिवराय. मी संदीप नाईक, निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री. हा आवाज तुम्ही नेहमी ऐकलेलाच असेल फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून. मी सुरुवातीला बोलत होतो का मी संदीप नाईक फेसबुक लाईव्ह स्टार्ट. भावे सरांनी सकाळी 6:30ला फोन केला, अरे बाळा, निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री कोण बोलणार? मग त्या दिवसापासून जो रट्टा चालू केला आहे त्याच्यानंतर आता हा माझा आवाज आहे ना, आवाजातच मला बऱ्याच जणांनी सांगितलं वय भीती वाटते आम्हाला. आणि त्या दिवशी मला कळालं का माझे घरचे पण मला का घाबरतात, आवाजाला घाबरतात. तर काम हे आवाजावरती होतं आणि त्या आवाजाच्या पाठीमागे प्रामाणिक माणसांची जर साथ असेल तर तो आवाज हा सातो पलीकडं पार जातो. माझी माणसं कुवेतमध्ये आहेत, मित्र वगैरे ते बघतात.
आज तर बोलायला तर काहीच नाही माझ्याकडे. माननीय व्यासपीठ जे आपण सर तुमचं राहिलं, व्यासपीठावरती जे माननीय आहेत त्यांचे मी आभार मानतो. संपूर्ण जे माझी टीम बसलेली आहे, मी टीमच बोलेल, निर्भय टीम, आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. एक वर्षाचा प्रवास आहे, थोडं वाकू, हां, एक वर्षाचा जो प्रवास आहे ना, खूप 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 अप्रतिम, प्रामाणिकपणे सगळ्यांनी लढाई आपण जिंकलेलो आहोत. आणि आपलं जे बच्चू आहे, निर्भय बच्चू, हे एक वर्षाचं झालेलं आहे. तर त्या पाठीमागे आम्ही आहोतच, पण सगळ्यात जास्त हा तुमच्या लोकांचा सहवास आहे. आणि जी कामं आता होतात आहे ना, ती तुमच्या लोकांच्या सहवासापोटीच होतात आहे. मी लाईव्ह केल्यानंतर किंवा भावे सरांनी लाईव्ह केल्यानंतर, राहुल काठोळे त्यांनी लाईव्ह केल्यानंतर आहे ना, कामंही होत नाहीत. पण त्या लाईव्हवरती ते तुम्ही जे कमेंट टाकता ना, तो तळतळाट, त्याच्यामुळे ते कामं होतात. आम्ही तर एक सूत्रधार आहे, आम्ही काम करतो, निघून जातो. ती पोस्ट ना ज्याच्या नावावरती आहे का तो वैतागतो. एक लाईव्ह अशीच बघितली होती भावे सरांची, रडला बिचारा तो, त्यांनी झेरॉक्स काढून ठेवले होते. चान्सीचं प्रकरण, तो अधिकारी रडला, तो खरंच प्रामाणिक होता. भावे सर स्वतः बोलले, अरे बाळांनो, शिव्या घालू नका कमेंटमध्ये. म्हणजे प्रामाणिक अधिकारी पण आहेत, पण त्यांना आपल्याला त्यांचं कर्तृत्व दाखवायचं आहे, बाबा तू तुझं हे काम आहे, हे कर, घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. 100% भ्रष्ट नागरिक नाही आहे, भ्रष्ट अधिकारी नाही आहेत. 90% असतील, 10% नाही आहेत. ते 10% पण आपल्याला उभं करायचं आहे. ते आता हँडिकॅप आहेत, त्यांना आपल्याला स्टँड द्यायचं आहे का बोला. आणि जी कामं मी करतोय, राहुल ठाणे जिल्ह्यामधून, मुंबईमधून करतोय, आम्हाला प्रशासनामधूनच माहिती भेटते का नाईक बाबा हा मुद्दा घे, आम्हाला खूप त्रास होतोय, आम्ही कर्मचारी खूप त्रस्त आहोत, हा मुद्दा घे, आम्हाला पाणी द्यायचं आहे पण आम्हाला पाण्यासाठी पाईपलाईनचा वॉल नाही आहे, एक मुद्दा घे प्लीज, एक लाईव्ह घे, बघा कसं होईल. हे तेच मुद्दे देतात जे 10% आहेत ना ते प्रशासनामध्ये, जे चांगले आहेत, प्रामाणिक लोक आहेत, ते तेच मुद्दे देतात. आणि मुद्दे काढायला काहीच वेळ लागत नाही. रस्त्याने चाललं दिसलं, कचरा दिसला, बाबा उचलायचं काम माझं आहे, अधिकाऱ्यांचं नाही आहे. तो पण मुद्दाच आहे. आपण तो कचरा इग्नोर करतो आणि पुढे जातो. खड्डा असेल ना, स्पीड ब्रेकर असेल तर आपण स्वतः स्पीड ब्रेकरवरून गाडी जात नाही, स्पीड ब्रेकरच्या खालून जातो. तर बदल हा प्रशासनामध्ये जेवढा होणार ना, त्याच्यापेक्षा जास्त प्रशासनामधून आपल्याला करायचा आहे. वेळ थोडीच आहे आणि लवकरच ही निर्भय महाराष्ट्र पार्टी रजिस्ट्रेशन हो हीच अपेक्षा बाळगतो आणि मी इथं माझे दोन शब्द हे थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.
धन्यवाद सर. तत्पूर्वी ज्यांना पक्षप्रवेश करायचे.